मराठा आंदोलक आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यामध्ये बाचाबाची झाली. आरक्षणावरून हाके आणि आंदोलकांमध्ये चांगलाच वाद झालेला बघायला मिळाला. मराठा आंदोलकांनी हाकेंवर हल्ल्याचा प्रयत्न केल्याचं कळतंय.
घोषणा देत आहे, काय करताय? आमचे हक्क अधिकार नाहीत का? आमच्या ताटात अनात माती घालवता का? आमच्यात अनात माती घालवता.
हा सगळा प्रकार व्हिडिओ कॅमेरामध्ये कैद झालाय.
तुमचा घ्या ना तुम्ही, तुमचा तुम्ही घ्या ना. कोण गरीब तुमच्याकडे बघून दिसतंय का? मग घ्या ना घोषणा काय दिसते? पळवून लावलं, हे केलं.
पोलिसांना मध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि परिस्थिती नियंत्रणात आणावी लागली.
आमच्या नाही का तिकडे जमीन?
आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत. बालाजी, हा प्रकार नेमका कुठे घडला आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे ना?
आपल्याला माहिती आहे लक्ष्मण हाके मराठा आरक्षणाला विरोध करतायत.
काय घोषणा देत आहे, काय करताय?
लक्ष्मण हाके यांनी सुद्धा आता संघर्ष यात्रा काढण्यासाठी ते लोणंदकडे निघालेले होते.
आमचे हक्क अधिकार नाहीत का? आमच्या ताटात अनात माती घालवता का?
नीरा नदीजवळ जो एक रस्ता आहे त्या चौकामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे.
आमच्यात अनात माती घालवता. तुमचा घ्या ना तुम्ही, तुमचा तुम्ही घ्या ना.
मराठा बांधव आणि लक्ष्मण हाके समोरासमोर आले, जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर लक्ष्मण हाके याने रस्त्यावरच ठिय्या मांडलेला आहे आणि पोलिसांना जाब विचारलेला आहे, कार्यकर्त्यांना जाब विचारलेला आहे. मराठा आंदोलकाने मात्र जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर आता परिस्थिती नियंत्रणात आहे. त्या लक्ष्मण हाके आणखी त्याच ठिकाणी आहेत. मात्र आता पोलिसांना या सगळ्याची खबरदारी घ्यावी लागणार आहे, कारण महाराष्ट्रात सर्वत्र असे वाद होण्याची शक्यता आहे. लक्ष्मण हाकेने माझ्यावर भ्याड हल्ला केल करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप केलाय आणि मराठा बांधवांनी सुद्धा आम्ही फक्त घोषणाबाजी केल्याचं म्हटलंय. मात्र आता पोलीस या सगळ्याचा माहिती घेत आहेत आणि पोलीस परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म
नम्रता.
बालाजी, अपडेट घेत राहू तुर्तास, धन्यवाद.
काय घोषणा देत आहे, काय करताय? आमचे हक्क अधिकार नाहीत का? आमच्या ताटात अनात माती घालवता का? आमच्यात अनात माती घालवता. तुमचा घ्या ना तुम्ही, तुमचा तुम्ही घ्या ना. कोण?